बाळापूर तालुक्यासह शहरात रविवारी सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने शहर चांगलेच झोडपले असून वाऱ्याच्या वेगामुळे अनेकांच्या घरावरील छत उडाले असून झाडे देखील उन्मळून पडली आहेत. त्यामुळे बाळापूर शहरासह तालुक्यातील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली असून अनेक गावात अंधाराचे साम्राज्य पसरले होते. रविवारी दिवसभर कडाक्याचे ऊन तापत असताना सायंकाळी मात्र आकाशात काळे ढग गर्दी करू लागले. अचानक प्रचंड वेगाने वारा सुरू झाला, त्यामुळे नागरिकांची एकच धावपळ उडाली. त्यानंतर वादळी पावसास सुरुवात झाली असून हवा एवढ्या जोरात होती की पक्क्या इमारतींचे छत देखील उडाले आहे. काही ठिकाणी घरावर सौर ऊर्जाचे पॅनल आणि 2000 लिटर क्षमतेच्या पाण्याने भरलेली टाकी देखील छतावरून खाली कोसळली असून अनेक घरावरील टीन पत्रे देखील हवेत उडत होते. तसेच विजेचे खांब तारांसह कोसळल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला असून सोसाट्याच्या वाऱ्याने अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. वाहतूक देखील यावेळी ठप्प झाली असून बाळापूर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष किशोर गुजराती यांच्या पक्क्या इमारतीवरील सोलर पॅनल उडून दुसऱ्याच्या इमारतीवर पडले, तर नगरपालिकेच्या मटण मार्केटवरील 3 पत्रे सुद्धा उडून गेले आहेत. त्यामुळे रात्रभर बाळापूर शहर अंधारमय झाले होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.